धनंजय मुंडेची आमदारकी जाणार. परळी न्यायालयाने धनंजय मुंडेला कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. त्यामुळे धनंजय मुंडेचं आमदारकी पदही जाणार आणि मंत्रिपदही जाणार. पण परळी न्यायालयाने ही नोटीस धनंजय मुंडेला का बजावली, चला सविस्तर पाहू. आत्ता दोन तीन दिवसा अगोदर हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात viral झाला होता. हा व्हिडिओ विधानसभेच्या निवडणूक काळातील मतदानाच्या दिवशी वीस तारखेचा आहे. वीस तारखेला परळी मतदारसंघामध्ये बँक कॉलनी परिसरामध्ये एका मतदान केंद्रावरती धनंजय मुंडेचे समर्थक कैलास फड आणि त्याचा मुलगा निखिल फड हे दोघंही होते, तसेच त्यांचे अनेक कार्यकर्ता होते. त्याच ठिकाणी मुंडेच्या विरोधात आमदारकी लढणारे राजेश शाहू देशमुख हे त्या मतदान केंद्रावरती आले होते. त्यावेळेस त्यांच्याबरोबर त्यांचे अंगरक्षक आणि बीडच्या पोलिसामध्ये कार्यरत असलेले महेश गाडगे हे देखील होते. त्यावेळेस निखिल फड पोलीस कर्मचाऱ्याला म्हटला, आतमध्ये उमेदवाराशिवाय दुसरं कोणी जाऊ शकत नाही. त्यावेळेस पोलीस दलामध्ये कार्यरत असलेले मोहन दांडगे कैलास फडला म्हणाले, मी राजेशाहू देशमुख यांचा अंगरक्षक आहे, त्यामुळे मला त्यांच्याबरोबर आतमध्ये जावं लागेल. पण कैलास फड आणि निखिल फडने पोलीस कर्मचाऱ्याला ड्युटी करताना रोखलं आणि या उलट पोलीस कर्मचाऱ्याला तिथं दम दिलं, इथे फक्त मुंडे साहेबांचं चालतं, बाकी कोणत्याही पोलिसाचं चालत नाही. ही पहिली घटना यावरून स्पष्ट होते, परळीमध्ये बोगस मतदान झालंय आणि त्यामधून धनंजय मुंडे विजयी झालेत, असा आरोप सामाजिक कार्यकर्ता anjali damania यांनी लावलाय. त्या म्हणाल्या, परळीमध्ये पुन्हा एकदा मतदान होऊ दे, सर्व जनतेला समजल खरा आमदार कोण आहे. आणि यामध्येच आता परळी न्यायालयाने धनंजय मुंडेला कारणे दाखवा नोटीस बजावली. त्यामुळे आता धनंजय मुंडेचं आमदारकी पद आणि मंत्रिपद जाऊ शकतं. विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस उमेदवारी अर्ज भरताना मुंडेने खरी माहिती लपवली. आमदारकीच्या वेळेस अर्ज भरताना धनंजय मुंडेने करुणा मुंडेच्या दोन मुलांबाबत त्या पत्रामध्ये लिहिलं होतं. पहिल्या पत्नी करुणा मुंडेबाबत त्यांनी त्या पत्रामध्ये काहीही लिहिलं नव्हतं आणि त्याच संदर्भामध्ये आता परळी कोर्टाने त्यांना नोटीस बजावली आहे. धनंजय मुंडेचं मंत्रिपद आणि आमदारपद दोन्ही जाणार का, याच्यावरती वकील काय म्हणाले, चला सविस्तर पाहू.
परळी विधानसभा मतदारसंघ, या मतदारसंघातून धनंजय मुंडे मंत्री, सध्याचे कॅबिनेट मंत्री, अन्न पुरवठा व नागरी मंत्री यांनी उमेदवारी अर्ज भरला होता. त्या त्या अर्जामध्ये त्यांनी एक शपथपत्र अर्ज अर्जामध्ये त्यांनी असा उल्लेख केला होता की स्वतः त्यांची पत्नी राजश्री मुंडे, त्यांच्या स्वतःच्या तीन मुली आणि करुणा मुंडेच्या एक मुलगा आणि एक मुलगी या पाच मुलांचा उल्लेख केलेला होता. मात्र करुणा मुंडे यांचं कुठं नाव शपथपत्रामध्ये दिलं नव्हतं. तसेच करुणा मुंडे यांच्या नावावर जी काही प्रॉपर्टी आहे मुंबई, पुणे, त्याचा कुठं उल्लेख केला नव्हता. आणि कायद्यामध्ये तरतूद अशी आहे की त्यांनी करेक्ट खरी माहिती अफिडेविटमध्ये द्यायला पाहिजे उमेदवारी अर्जामध्ये. जर दिली नाही तर कलम तेहतीस अ रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल ॲक्ट त्यानुसार त्यांना शिक्षा होऊ श- सहा महिन्याची शिक्षेची तरतूद आहे. आणि एकशे पंचवीस अ खाली की त्यांना ज्याला कोणी अग्रीव्ड पर्सन आहे तो जे एम एफ सीच्या कोर्टामध्ये दाद मागू शकतो एक तक्रार दाखल करून. त्यानुसार करुणा मुंडे यांच्या वतीने मी ॲडव्होकेट चंद्रकांत ठोंबरे यांनी ऑनलाईन तक्रार केली होती. नंतर पाच दोनला ओरिजिनल कागदपत्र दाखल केले. त्यानुसार कोर्टाने सात दोन दोन हजार पंचवीस रोजी हे इश्यू प्रोसेसची ऑर्डर केली आणि पुढील सुनावणी चोवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी परळीच्या न्यायालयात ठेवलेली आहे. हा मॅडम, कारणामुळं आणखी या प्रकरणात सहा महिने शिक्षा होऊ शकते आणि या प्रकरणामध्ये दुसरा पुराव्याची काही गरज नाही, कारण जो शपथपत्र दिले त्याच्यामध्ये करेक्ट माहिती देणं कायद्यानुसार बंधनकारक आहे.
त्यांना स्वतः हजर राहावं लागतं.
स्वतः हजर राहावं लागतं. ह्या फौजदारी केस असल्यामुळे त्यांना स्वतः हजर राहून जामीन करून घ्यावं लागणार आहे.
आता कधी?
चोवीस दोनला परळीच्या कोर्टात, परळीचं कोर्ट आहे जे तालुका शेचा नाही, तालुका काय दिवाणी व दिवाणी व फौजदारी न्यायालय, हा तिथे हजर राहायचं.
चोवीस सेशन. ठीक आहे सर. म्हणजे मालमत्तेची माहिती लपवली.
आणि आणि स्वतः किती पत्नी आणि मुलं, आता दुसऱ्या ज्या प-, पत्नीकडून मुलं झाली त्यांचं नाव डिस्क्लोज करणं महत्त्वाचं आहे.
रुपालीताई चाकणकर म्हणताय की अं, त्यांनी मला न्याय करून दिलेला आहे. तो ज्या वेळे मला दोन वेळे जेलमध्ये टाकलं गेला, माझ्यावरती खोटे केसेस केले गेले. ज्यावेळे मी बीडमध्ये राहण्यासाठी गेली त्या दिवशी एक दिवसामध्ये वेगळे वेगळे ठिकाणी सहा N C F I R एक दिवसामध्ये लातूर, उस्मानाबाद वेगळी वेगळी ठिकाणे केले की मी त्यांचे धनंजय मुंडेचे कार्यकर्त्यांना मी शिवीगाळ केली. असं करून एक दिवसामध्ये सहा एन सी केली होती. माझी गाडी फोडली होती. त्यानंतर कलेक्टर ऑफिसमध्ये अं, वाल्मिक कराडनी माझ्यासोबत जे मारहाण आणि घाणेरडा कृत्य केला होता त्याच्यामध्ये पण रुपालीताई चाकणकरला वेळोवेळी मी निवेदन देत आहे, तरी पण त्यांनी आजपर्यंत काहीही कारवाई केली नाही. आणि रुपालीताई चाकणकरला मी एकच म्हणते, ताई तुम्ही सांगताय की मीडियावरती तुम्ही कारवाई करणार, आमच्यासाठी तुमच्यासाठी ते फक्त एक पद आहे, पण महाराष्ट्राची महिलांच्यासाठी जे महिला आयोग आहे हे एक न्यायालय आहे. जरी तुम्ही तुम्हाला असं वाटेल तर तुम्ही खूप सारी महिलांना न्याय देऊ शक शकता, पण तुम्ही न्याय देऊ शकणार नाही, क्योंकि तुम्हाला ते जे खुर्ची आहे त्याची गरिमाबद्दल माहीत नाही आहे.
का ते दबावाखाली काम करत आहे का?
हा, रुपालीताई चाकणकर जसे धनंजय मुंडे आहे, तुम्ही हे बघू शकता, इतकी कंप्लेंट आहे याच्यामध्ये तुम्ही बघू शकता. धनंजय मुंडेवरती तो सोडा, धनंजय मुंडेचा एक साधा सुद्धा कार्यकर्ता आहे ना, त्याच्यावरती पण त्यांनी कारवाई काय केलेली नाहीये. जे मी सहा लोकांचे नाव सांगते की हे लोकांनी मला वेगळी वेगळी ठिकाणी माझ्यावरती कंप्लेंट केली होती, ते सगळे गुंड गँग आहे त्यांची आणि ते खूप मोठी गोष्ट आहे. इतकी कंप्लेंट आहे त्याच्यावरती उनने काय कंप्लेंट काहीही न्याय दिला नाही. आणि तो म्हणताय टी व्ही नाईन वरती दोन दिवसापूर्वी मी बाईट बघितली त्यांची की त्यांनी आणि वेळोवेळी त्या असं म्हणताय मीडियावरती की करुणा मुंडेला मी न्याय करून दिला, न्याय करून दिला.